आज आपण मस्त असा भुर्जी पाव बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघता क्षणी तुम्हाला सुद्धा खावीशी वाटेल अशी अप्रतिम डिश आहे. मस्त असे साजूक तुपामध्ये पाव गरम करून त्यामध्ये छान अंड्याची भुर्जी भरलेली आहे. त्याच्यासोबत असा चटपटीत मस्त असा कांदा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीची पाव भुर्जी बनवता येईल. अगदी अप्रतिम डिश आहे, पुन्हा पुन्हा बनवून खाणार इतकी अप्रतिम तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे आणि मी बोलताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटतं आहे, इतकं अप्रतिम डिश तयार होते. तर अंडा भुर्जी बनवण्यासाठी 6 अंडे मी घेतलेले आहेत. त्याच्यासाठी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट केलेले, 2 टोमॅटो बारीक कट केलेले आणि आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता भुर्जी सगळ्यात प्रथम आपण बनवणार आहोत. तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालायचा आहे. मोहरीला छान तडतडू द्यायची, मग जिरं घालायचं. जिरं घातल्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला आहे. नंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट केलेले तेलामध्ये घातलेले आहेत आणि थोडासा नरम करून घ्यायचा आणि मग नंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता ही आलं लसूणची पेस्ट जी आहे ती थोडा मोठा चमचा भरून टाकायची, म्हणजे छान स्वाद येतो भुर्जीला. आता आलं लसूणची पेस्ट थोडीशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचे आहेत. हा टोमॅटोसुद्धा कांद्याबरोबर मस्त असा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो नरम झाल्यानंतर मग आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. अगदी सिंपल मसाले घालणार आहोत, त्याच्यामुळे भुर्जीला खूप छान चव येते. हळद घालायची आहे 1 चमचा, नंतर आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची आहे. बस एवढंच घालायचं आहे. याच्यातच खूप छान स्वादिष्ट भुर्जी तयार होते. आता आपण मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता एक एक करून सगळे 6 अंडे मी फोडणीमध्ये घालून घेणार आहे. तर एक एक फोडून आता आपण सगळी अंडी फोडणीमध्ये घालून घेऊया. आणि हे थोडंसं किंचित आता आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि मग थोडंसं किंचित मिक्स करायचं. आता हे ओलसर आहे तोपर्यंतच लगेच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि मग मीठ घातल्यानंतर आता पूर्ण भुर्जी आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे अंडे फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हळूहळू भुर्जी छान घट्ट होत जाते. मीडियम ते कमी गॅसवर भुर्जी छान परतवून घ्यायची आहे. भुर्जी छान परतवून घेतलेली आहे, घट्ट झालेली आहे. आता कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालून भुर्जी परतवून घेऊया पुन्हा एकदा. आणि मस्त अशी या ठिकाणी आपली भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण पाव घेणार आहोत आणि हे पाव जे आहेत त्याचे दोन भाग आपल्याला करायचे आहे. म्हणजे एका पावचे दोन भाग करायचे, हातानेच करायचे आहे. तर या ठिकाणी पाव घेतलेले आहे, छान मऊ लुसलुशीत पाव घ्यायचे. हाताच्याच साहाय्याने दोन भाग करायचे आहेत पावचे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने सगळ्या पावांचे दोन दोन भाग करून घ्यायचे. तुम्हाला जितके पाव बनवायचे असतील भुर्जी पाव तितके पाव दोन भागांमध्ये हे करायचे आहेत आणि गॅसवर तवा ठेवायचा आहे. आता तव्यावर आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. 2 चमचे साजूक तूप टाकल्यानंतर 4-5 पाव ह्या तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. मागून पुढून दोन्ही साईडने आपल्याला किंचित किंचित गरम करून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण नंतर याच्यामध्ये भुर्जी घालून गरम करून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने पाव थोडे गरम करून घ्यायचे तूप लावून. आणि आता हे सगळे पाव आपण काढून घेऊया. आणि काढून घेतल्यानंतर पुन्हा आता आपल्याला तव्यावर अर्धा चमचा तूप घालायचा आहे. आणि हे तूप घातल्यानंतर आता थोडीशी लाल मिरची पावडर घालायची. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, मंद ठेवायचा. आणि ही लाल मिरची पावडर आणि तूप पुन्हा एकदा पावला लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण भुर्जी भरून घेऊया. तर जितकी मावेल तितकी भुर्जी भरायची आहे. पाव बंद करायचा, दुसरी साईड जी आहे पावची ती बंद करून घ्यायची आणि दोन्ही साईडने प्रेस करून थोडासा गरम करून घ्यायचा आहे. अगोदर आपण पाव गरम करून घेतलेलाच आहे. भुर्जी घातल्यानंतर थोडासा अजून प्रेस करायचा. प्रेस केल्यानंतर पाव छान पॅक होतो आणि मस्त या ठिकाणी आपला छान चटपटीत असा भुर्जी पाव तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे पाव जे आहेत ते भुर्जी भरून तयार करून घेणार आहोत. प्रत्येक पावाला अर्धा अर्धा चमचा तूप घालायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. पावला दोन्ही साईडने लावून घ्यायचे आहे. याच्यामुळे खूप छान स्वाद येतो पावला. अशा पद्धतीने बघा दोन्ही साईडने लावून घेतली लाल मिरची पावडर आणि तूप लावून घेतलं. त्याच्यामध्ये मावेल तेवढी भुर्जी घालायची. दुसरी साईड बंद करून प्रेस करून हा देखील पाव तयार करून घेतलेला आहे आणि हा भुर्जी पाव तयार आहे. अशाच पद्धतीने एक एक करून सगळे भुर्जी पाव तयार झालेले आहेत. गरम गरम अगदी चटपटीत असे मस्त मसालेदार भुर्जी पाव तयार आहेत. इकडे कांदा कापून घेतला आहे, त्याच्यावर छान लाल मिरची पावडर घालायची आणि काळं मीठ घालायचं आणि थोडासा लिंबू घालायचा आहे. अगदी चटपटीत कांदा तयार होतो. भुर्जी पाव आणि कांदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.